Contract marriage a signature of love भाग सहा. रयतने गाडी पार्क केली आणि तो घरामध्ये गेला. त्याने खूप वेळ दारात उभं राहून बेल वाजवली, पण आतून ईशाचा काहीच रिस्पॉन्स नव्हता. कुठे गेली ही? त्याने विचारातच डोअर त्याच्याकडील कीने ओपन केलं आणि तो आत आला. घरात कोणीच दिसत नव्हतं. त्याने ईशाला शोधायला सुरुवात केली. त्याला वाटलं बाथरूममध्ये असेल. त्याने त्याचे कपडे चेंज केले. थोडा वेळ वेट करून त्याने बाथरूम ओपन केलं, पण ईशा तिथेही नव्हती. आता एकच जागा अशी होती जी त्याने चेक केली नव्हती, ती म्हणजे ईशा जिथे झोपायची ती खोली, तिची बेडरूम. त्याने तोंडावर गरम पाणी मारलं आणि ईशाच्या खोलीच्या दिशेने निघाला. तो तिच्या खोलीबाहेर डोअरजवळ उभा राहिला, पण खोलीचा दरवाजा ओपन करायची त्याची हिंमत होत नव्हती. आतमध्ये ती काय करत असेल या गोष्टीची त्याला जाणीव नव्हती. त्याने तिथेच एरझाऱ्या मारून तिची बाहेर यायची वाट पाहिली. किचनमधून खमंग असा वास येत होता. तो त्या वासाच्या दिशेने किचनमध्ये गेला. डायनिंग टेबलवर ईशाने त्याच्यासाठी ताट लावून ठेवलं होतं. हम्म, आज माझी एवढी शिफारस, नक्कीच काहीतरी घोळ आहे, त्याच्या मनात विचार आला. त्याने एक एक डिश ओपन केली. खमंग असा वास दरवळत असल्यामुळे त्याची जेवायची इच्छा झाली. हा सर्व सायास त्याच्यासाठीच आहे हे त्यानं ओळखलं होतं. पण का? कशासाठी? मी जसं तिच्याशी तुटक वागतो तशी ती पण वागते. मग आज मी जे काही पाहतोय ते काय आहे? त्याने त्याचे विचार झटकले आणि तो ताटावर बसला. त्याने एक घास घेतला आणि उचलून तोंडात घालणार तोच त्याला काहीतरी आठवलं आणि त्याने तो घास तसाच बाजूला ठेवला. तो तेथून उठला आणि आता मात्र तो नीट ईशाच्या खोलीच्या दिशेने गेला. काहीही झालं तरी शेवटी लग्न झालं आहे आमचं. जरी हे लग्न आम्हा दोघांसाठी डील असेल तरी एक वर्षासाठी तरी मी तिचा नवरा नक्कीच आहे. त्याने आता तिच्या खोलीचा दरवाजा उघडलाच. खोलीत हलकासा प्रकाश होता. त्याने त्या प्रकाशातही तिला शोधून काढलं. ती तिच्या बेडवर एका कडेवर झोपली होती. तिचा चेहरा रयतला स्पष्ट दिसत होता. तिने डोळे बंद केले होते. त्या पिवळ्या रंगाच्या लाईटमध्ये तिचा पिवळा चेहरा आणि हलकेसे फेंट गुलाबी ओठ. हाय, काय अदा! आणि तो तिने घातलेला ब्ल्यू कलरचा सेक्सी नाईट ड्रेस. तिचं ते रूप रयत कितीतरी वेळ निहाळत होता. आज ऑफिसमध्येही त्याला कशाची तरी ओढ लागली होती.
ते हेच मनमोहक रूप पाहण्यासाठी. आणि घरी आल्यावर ती दिसली नाही. ती निघून तर गेली नसेल ना? काल आपण तिला जरा जास्तच त्रास दिला. काही दिवसांपूर्वी तिच्याशी लग्नासाठी नकार देणारा तो, त्याने डील म्हणून लग्न केलं. पण आज तिला बायको म्हणून स्वीकारावं असं त्याला मनोमन वाटत होतं. ईशाला गोळ्यांमुळे गाढ झोप लागली होती. रयतचं मन आज खूप बेचैन होत होतं. मी जे विचार करतोय ते खरंच attraction आहे का? असेलही कदाचित. असं एकट्या मुलीसोबत लग्न करून राहिल्यावर तिच्याविषयी attraction वाटणं साहजिकच आहे. पण हे जर attraction असेल तर मग तिला सोडून आज माझी जेवायची इच्छा का झाली नाही? आज जेव्हा ती माझ्या गाडीतून उतरली, तिने मला कुठे जाते हे सांगून जावं असं का वाटत होतं मला? ओ गॉड, हे काय होतंय मला आज? तो विचार करत तिच्या डोक्याजवळ बसला होता. तिचे केशांचे काही लकीर तिच्या चेहऱ्यावर आले होते. रयतने हळूच हात लावून ते तिच्या चेहऱ्यावरून बाजूला केले. त्याच्या हाताच्या हलक्या स्पर्शाने झोपेतही तिच्या चेहऱ्यावर गोड लाली पसरली आणि तिने तिची कूस बदलली. पण आता रयतचे लक्ष तिच्या कपाळावरील जखमेवर गेलंय. हिला काय झालं असेल आणि हे लग्न कधी कधी झालं? त्याच्या मनात विचार आला. त्याने त्याचा हात हळूवार तिच्या जखमेवर ठेवला. आ. झोपेतही तिच्या तोंडून वेदना स्पष्ट निघाली. तिचा तोंडून निघणारा आवाज आणि त्या आवाजाबरोबर तिच्या ओठांची होत असलेली हालचाल त्याला खूप क्यूट वाटत होती. तिला काय झालं असेल? मनात विचार आला आणि काळजी दाटून आली. पण सध्या तो तिला हात लावून उठवू शकत नव्हता. त्याने तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि तो तेथून निघून जाऊ लागला. तो दरवाजावर गेला. तुम्ही इथं? ईशाने लाईट ऑन केली. ईशाच्या आवाजाने तो तिथेच दरवाजात थांबला. हो, आज ऑफिसवरून जरा लवकर घरी आलो होतो. ते माझे फोनचे चार्जिंगचे केबल सापडत नव्हते म्हणून तुझे केबल घ्यायला आलो होतो. तुझी परवानगी असेल तर यूज करू शकतो का? त्याने तिला काहीतरी बहाणा करून रूममध्ये येण्याचं कारण सांगितलं. खरं तर जे तिचं आहे ते सर्व आता त्याचंच होतं, पण तरीही त्याने तिची परमिशन घेतली होती. तसा तो तिला नेहमी सेफ फील करून द्यायचा. ही गोष्ट त्याची तिला आवडत होती. यस शुअर, मला काही प्रॉब्लेम नाही. ती हलकंच बोलली तसा तो तेथून निघून गेला. रूममध्ये त्याने फोन चार्जिंगला लावला. जेवणासाठी तो डायनिंग टेबलवर बसला. त्याने स्वतःसाठी ताट लावून घेतलं. त्याने जेवायला सुरुवात केली. जेवण खूप टेस्टी होतं आणि ते स्वतः ईशाने बनवलं असणार याची त्याला खात्री होती. त्याला त्याच्या आत्याच्या हाताच्या जेवणाची आठवण झाली. गेली दोन वर्ष तो आत्याकडे गेला नव्हता. ईशासोबत त्यानं लग्न करावं अशी त्याच्या वडिलांची आणि आत्याचीही इच्छा होती. जेव्हापासून त्याने लग्नाला नकार दिला होता तेव्हापासून तो या घरात एकटा राहत होता. पण आता ईशा पण या घरात राहत होती. त्याने एक जोरात उसासा सोडला आणि जेवणावर लक्ष दिलं.
समोर ईशा येऊन उभी राहिली होती. तिने किचन ओट्यावरील राहिलेले दोन डिश आणून त्याच्या ताटात ठेवले आणि त्याच्या ताटात तिने वरण वाढलं. ती हे सगळं करताना त्याच्याकडे पाहतही नव्हती. फक्त तिचं कर्तव्य करायची, पण सगळं मनापासून निभवायची. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं, ती एकदम शांत झाली होती. काल असं काय घडलं हिच्यात एवढा फरक पडला? रयतला तिच्या शांत राहण्याचं कारण समजत नव्हतं. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोक्याची पट्टी, त्यावर पसरलेले केस आणि तिच्या क्यूट गोरापान फेसवरील सायलेंट एक्सप्रेशन त्याला कसं तरी होत होतं. ती आता त्याच्या समोरील एका चेअरवर बसली. दोघात बरंच डिस्टन्स होतं. तू जेवण केलंस का? त्याने अदबीनं विचारलं. तिने फक्त मानेनेच होकार दिला. तिने आता त्याच्याकडे नजर करून पाहिलं. तुला इथे काय झालं आहे? त्याने आता विचारलंच. तो आणखीन शांत राहू शकत नव्हता. ते काल कॉलेजला जाताना ॲटोने थोडी धडक दिली. I mean, माझं लक्ष नव्हतं. चूक माझीच होती. तिने त्याला खोटं खोटं सांगितलं, कारण तो तिला त्याच्या आयुष्यात बायकोच्या नजरेने पाहत नाही हे तिलाही माहीत होतं. मग उगीच त्याच्याशी बोलून काय फायदा? तिला सध्या शांत राहणं योग्य वाटत होतं. पण ती एक बायको म्हणून तिची सगळी कर्तव्य पार पाडत होती. ती त्याच्यापासून काहीतरी लपवत आहे हे त्यानं ओळखलं होतं. कशी होईल यांच्या प्रेमाची सुरुवात? तुमच्या अनमोल समीक्षा देऊन नक्की कळवा. भाग आवडला असेल तर प्लीज एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून पुढचा भाग लिहायला मला प्रोत्साहन मिळते. Thank you for watching.